नवरात्र स्पेशल आज मी बनवली आहे उपवासाची इडली. नवरात्रात नऊ दिवसांचे उपवास असतात. आता या नऊ दिवसांमध्ये फक्त खिचडी, साबुदाणा वडा किंवा भगर इतकंच तर आपण खात नाही किंवा तेच तेच खायला कंटाळा देखील येतो. पण मग असे काही चमचमीत पदार्थ करून घेतले तर पोट पण भरतं आणि हे खायला पण पौष्टिक आहे. तर असाच आज मी हा इडलीचा प्रकार सांगणार आहे. तर ही आहे उपवासाची इडली, जी आपण करायला सुरुवात करूया. आणि सोबतच मी इथे शेंगदाण्याची ही मस्त चटकदार अशी चटणी पण करणार आहे, जी या इडली सोबत अप्रतिम जाते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, mejwanibysonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली ही अगदी साधी सोपी रेसिपी करायला सुरुवात करूया. आता इथे मी अर्धा कप भगर आणि अगदी पाव कप साबुदाणा तीन ते चार तास आधी भिजत ठेवलेला होता. साबुदाणा पण चांगला भिजलेला आहे. तीन चार तासात साबुदाणा हा भिजून जातो. आपल्याला खिचडी वगैरे करायची नाही किंवा याला आपल्याला ब्लेंडच करायचं आहे, त्याच्यामुळे दोन ते तीन तास जरी साबुदाणा भिजला तरीही चालतो. आता हे दोन्ही जिन्नस आपण मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेऊ आणि अगदी बारीक असं पेस्ट तयार करून घेऊ किंवा त्याला बॅटर पण म्हणू शकता. जसं इडलीचं बॅटर असतं त्याप्रमाणेच इथे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हे इथे बारीक करतानाच मी यामध्ये मीठ घालून घेतलं. हे बघा, या पद्धतीने आपलं बॅटर तयार आहे. याला आपल्याला अजून थोडंसं बारीक करायचं आहे, पण त्याआधी यामध्ये मला दही घालायचं होतं. तर आता आपण यामध्ये दोन टेबलस्पून दही घालून घेऊ. दही आंबट असेल तर दोन टेबलस्पून घाला आणि जर आंबट नसेल ना तर तीन ते चार टेबलस्पून घातलं तरी चालेल. आता माझं इथे दही जास्त आंबट नव्हतं म्हणून मी इथे तीन टेबलस्पून दही घेतलं. त्यामध्ये थोडीशी साखर पण घालून घेऊ आणि आता हे परत छान ब्लेंड करू. हे बघा, हे बॅटर आहे ना दही घातल्यानंतर थोडंसं पातळ झालेलं आहे. तर तुम्ही असं करू शकता की म्हणजे हे सगळं पहिले ब्लेंड करून घ्यायचं आणि दही वरून घालून ते हातानेच तुम्ही मिक्स करून घेऊ शकता किंवा विस्कर वगैरे असतं आपल्याकडे त्याने थोडंसं विस्क करून घ्यायचं आहे. म्हणजे हे बॅटर आहे ना थोडंसं पातळ होणार नाही. आता इथे माझं बॅटर थोडंसं पातळ झालेलं आहे, त्याच्यामुळे मी इथे भगरचं थोडंसं पीठ घालून घेणार आहे. तर माझ्याकडे भगरचं पीठ अवेलेबल आहे म्हणून मी घालत आहे, नाहीतर तुम्ही साबुदाण्याचं पीठ पण घालू शकता. दोन टेबलस्पून पीठ मी यामध्ये घालून घेतलं आणि हे छान मिक्स करून घेऊ. आता हे आपलं बॅटर तयार आहे. आता याला फर्मेंट करायचं आहे. तर आपण इथे इन्स्टंट फर्मेंटेशनसाठी इनो वापरलेला आहे किंवा फ्रूट सॉल्ट पण म्हणू शकता. तर यामध्ये आपल्याला वन टीस्पून इतकं फ्रूट सॉल्ट किंवा इनो घालायचं आहे किंवा याऐवजी तुम्ही खायचा सोडा पण वापरू शकता.
त्यानंतर हे या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे परत घालायची गरज नाही ॲक्टिवेट करण्यासाठी, कारण आपण ऑलरेडी यामध्ये दही घातलेलं आहे. तर हा इनो किंवा सोडा घातल्यानंतर ते ऑटोमॅटिक फर्मंट होईलच. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान हलकं फुलकं हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण हे इडलीच्या पात्रामध्ये घालून घेऊ. या idli मेकरमध्ये मी थोडंसं आधी तेल लावून घेतलेलं होतं आणि आता यामध्ये हे बॅटर घालू. तर मी इथे दुसरीकडे स्टीमर पण गरम करायला ठेवलेला आहे, ज्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि पाणी थोडंसं गरम झालं किंवा उकळलं तरी चालतं. आणि हे जेव्हा उकळलं किंवा गरम झाल्यानंतर ही आपली इडलीची प्लेट यामध्ये ठेवू आणि पंधरा मिनिटं हाय फ्लेमवरती स्टीम करून घेऊ. आता या इडलीसोबत खायला मस्त अशी चटकदार शेंगदाण्याची चटणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे पाव कप शेंगदाणे घेतले, दोन मिरच्या घेतलेल्या आहे, मिरच्या तिखट आहे. त्यानंतर थोडंसं आलं घेतलं, एक चमचा जिरे घेतलेला आहे आणि याला छान बारीक करून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये मीठ आणि साखर पण घालून घेऊ, चवीपुरतं मीठ आणि एक चमचा साखर घालू आणि आता हे असंच बारीक करून घेऊ. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालून परत हे ब्लेंड करून घेणार आहे. तर मी इथे दोन टेबलस्पून पाणी घातलं आणि हे परत एकदा ब्लेंड करून घेतलेलं आहे. तर आपली चटणी पण छान वाटून झालेली आहे. ही थोडीशी आपल्या याच्यातले शेंगदाणे ना थोडे ओबडधोबडच आहे, अगदी बारीक मी केलेली नाहीये, तुम्ही थोडीशी बारीक पण करून घेऊ शकता. पण मला आता याच्यासोबत अशी चटणी करायची होती म्हणून मी अशी केलेली आहे. ही पण चटणी खूप मस्त लागते या इडलीसोबत. आता आपल्याला यामध्ये दही ॲड करायचं आहे. तर मी इथे अर्धी वाटी दही घेतलं आणि या दह्यामध्ये हे शेंगदाण्याचं वाटण पूर्ण आपण यामध्ये घालून घेऊ. तर आपली ही उपवासाला चालणारी मस्त चमचमीत चटकदार अशी चटणी तयार आहे. आणि दुसरीकडे आपल्या इडल्या पण तयार आहे. पंधरा ते वीस मिनिटं झाले आणि आता मी गॅस बंद केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता idli किती मस्त टम्म फुगलेली आहे. आता मी याला काढून घेते आणि एक ते दोन मिनिटांनंतर इथे मी ही idli या पात्रातून काढून घेत आहे. चमच्याला मी थोडंसं तेल लावून घेतलं, म्हणजे तेलामध्ये थोडासा बुडवून घेतलाय किंवा तेलामध्ये किंवा पाण्यामध्ये तुम्ही बुडवून घेऊ शकता. आणि या पद्धतीने तुम्ही बघू शकता idli किती मस्त सुटत आहे, अगदी छान झालेली आहे, निघत पण आहे आणि स्पॉन्जी पण झालेली आहे. आता आपण ही सर्व करू. हे बघा, आपल्या सगळ्या इडल्या तयार आहे आणि तुम्ही बघू शकता आता मी तोडून दाखवते, मस्त स्पॉन्जी झालेली आहे, एअर किती छान फॉर्म झालेली आहे आणि अजिबात आपल्याला याला फर्मेंटेशनची वगैरे गरज नाहीये. इन्स्टंट आपली ही idli तयार होते. तर या नवरात्रात उपवासासाठी ही instantidli नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आणि ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.